अहिल्यानगरमधील भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध पेट्रोल डिझेलची सर्रास विक्री होतीये, तरी संबंधितांवर कारवाई करून गुन्हा दाखल करा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते नितीन मोरे यांनी केली. अहिल्यानगरमधील भिंगार गाव हे अवैध धंद्यांचं केंद्रबिंदू बनलंय. भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याच्या हद्दीत अगदी रस्त्यावरच खुल्या पद्धतीने अवैध पेट्रोल आणि डिझेलची विक्री होतीये. नियम धाब्यावर बसवत मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या अवैध पेट्रोल आणि डिझेल विक्रीमुळे वाहनधारकांची मोठ्या प्रमाणात लूट केली जाते. मात्र भर रस्त्यावरच अशा प्रकारचं दुकान मांडून होत असलेल्या या अवैध इंधन विक्रीला नक्की पोलिसांचा अभय आहे का, असा प्रश्न आता सामाजिक कार्यकर्ते नितीन मोरे आणि नागरिक विचारतायत. पोलीस प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे ज्वलनशील पदार्थाच्या सुरक्षेचाही प्रश्न निर्माण झालाय. पेट्रोल पंपावर एकशे तीन रुपये लिटर दरानं मिळणारं पेट्रोल राजरोसपणे या ठिकाणी दीडशे रुपये दरानं विकले जाते. पेट्रोल पंपावर बाटलीतही इंधन मिळत नाही, मात्र या ठिकाणी बाटल्या भरून इंधन विक्री केले जात आहे. त्यामुळे भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन याकडे लक्ष देणार का, असा प्रश्न नागरिक करतायत. प्रतिनिधी Dnyanesh Sinnarkar, news today twenty four, Ahilyanagar.